छत्रपती संभाजीनगरमध्ये आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं पाण्याच्या प्रश्नावरून मोर्चा काढण्यात येतोय. खासदार आपल्यासोबत आहेत संदीपान भुमरे. काय प्रतिक्रिया आहे आदित्य ठाकरेच्या आजच्या मोर्चाबद्दलची?
आदित्य ठाकरे आज शहरात येऊ राहिले पाण्याच्या प्रश्नासाठी. मला वाटतं मी बघितलं होल्डिंग वगैरे की शहरात येणार आहे, पण मला एक सांगायचं की आदित्य ठाकरे ज्यावेळेस पर्यटन मंत्री होते त्यावेळेस ते का आले नाही शहरात, त्यांनी का विषय मांडला नाही? कारण ते सुद्धा मंत्री होते का, त्यांचे म्हणजे आपले उद्धव साहेबसुद्धा 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांना कुठलं आठवलं नाही की आपण मिटिंग घ्यावी, आपण या प्रश्नावर आवाज उठावा. आणि त्यावेळेस आवाज उठायची गरज नव्हती, त्यावेळेस यांच्याच हातात होतं. पण आता मला एक सांगायचं, महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्यांना हे आता सगळं सुचू राहिलं की वा हंडा मोर्चा काढायचं. आणि म्हणून मला सांगायचं, त्यांनी दिलं की वा त्यांचं घोषवाक्य लबाडांनो पाणी द्या. मला एक सांगायचं, महानगरपालिकेची निवडणूक आली म्हणून या सगळ्या गोष्टी त्या आपल्या मराठीत म्हणे की लबाड लांडगं ढोंग करतंय, तशा पद्धतीनं हे लबाड आता हे ढोंग करू राहिले. कोणते? महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात. मी तर प्रत्येक वार्डात गेलो, मी जवळजवळ 5-25 ठिकाणी गेलो आणि तिथं मी स्वतः सांगितलं की पाणी आता आपल्याला मिळणार आहे, इतक्या वर्ष वाया गेले, ही लोकसभेची निवडणूकच पाण्यावर झालेली आहे. कोणती? पाणी प्रश्नावर ही निवडणूक झालेली आहे. आणि मी तुम्हाला शब्द दिलेला आहे की पाणी आता मिळणार आहे. आता पाणी देण्याचं हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्यांना वाटतं आपण कुठंतरी हे श्रेय घेतलं पाहिजे. आणि यांचा मोर्चा जो रोज यांनी हंडा मोर्चा काढायला ठरवलं, हे सगळं फेल गेलेले. जनतेच्या लक्षात आलं की ही योजना ही कोणामुळे रखडली होती, ही योजनेचं वाट कोणी लावली, ह्या दोन लबाडांनाच वाट लावलेली.
कोणी लावली? कोणत्या दोन लबाड?
दोन लबाड कोण आहे तुम्हाला माहीत नाही का?
कोण आहेत?
प्रमुख खैरे आणि दानवे हे दोघांनीच वाट लावलेली. आणि आता तेच जनतेला सांगतात की लबाडांनो पाणी द्या. अरे लबाड तर तुम्हीच आहे, तुमच्यामुळे योजना ही लांबली, तुमच्यामुळे ह्या योजनेची किंमत वाढली. म्हणजे मला सांगा, योजना केवढ्याची होती आणि आज त्या योजनेची किंमत किती वाढली, ही कोणामुळं घडलं? महानगरपालिका कोण बघत होतं? तेच बघत होते ना. त्यांच्या हस्तक्षेपामुळं ही योजना रखडली आणि आज ही योजना अंतिम टप्प्यात आलेली आहे, पाणी मिळणार आहे आता. म्हणून त्यांना वाटतं आमच्यामुळं पाणी मिळू राहिलं असं त्यांना दाखवायचं.
असं आहे की महाराष्ट्रातली ही एकमेव अशी योजना आहे. खरं तर इथल्या प्रत्येक नेत्याला याबद्दल विचार करावा लागावा अशा प्रकारचं इथं घडलंय. कारण की महाराष्ट्रात कुठेही न्यायालय म्हणजे हायकोर्ट त्या पाण्यावर हे करत नाही, लक्ष ठेवून नाही. हा अपयश आहे इथल्या नेत्यांचं, तुमच्या सगळ्यांचं?
आमचा सगळ्याचा नाही, आता मी तर तुम्हाला माहिती आहे, मी तर नव्हतोच, पण मला एक सांगायचं की महानगरपालिकाचा तुम्हाला सांगतो कारभार हे कोण बघत होतं? उद्धव साहेबापासून तर खैरे बघत होते. मग मला सांगायचं खैरेंना त्यांनी हस्तक्षेप केल्यामुळे योजना रखडली आणि रखडल्यामुळं हे अपयश आलेलं, हे त्यांचं अपयश आहे. आणि मग आता ज्यावेळेस मी पालकमंत्री झालो, आता शिरसाट साहेब असतील, सावे साहेब असतील, सत्तार साहेब, आम्ही हे कॅबिनेटमध्ये विषय लावून धरले आणि या योजनेला ही चालना दिली. आणि ही योजना ही आता अंतिम टप्प्यात आली, आता जनतेला पाणी मुबलक मिळणार आहे.
आजचा मोर्चा म्हणजे?
आजचा मोर्चा म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, लबाड लांडगं ढोंग करतंय काय, अशा पद्धतीनं मराठी म्हण येते. यांना आता फक्त ढोंग करायचं, दाखायचं की आम्ही तुम्हाला पाणी देतो. अरे तुम्ही होते तेव्हा का आणि बैठका घेतल्या, तुम्ही होते तेव्हा का आणि जनतेसमोर गेले तुम्ही, आणि आता जनतेसमोर जाऊ राहिले. आता अंबादासचं काय, अंबादासला माहिती आहे महानगरपालिका आली, आपण तर काहीच विषय विकास सांगू शकत नाही, मग कुठेतरी पाण्याचं सोंग करायचं.
बरं, आजच्या मोर्चाचा हेतू?
आजच्या मोर्चाचा हेतू मी सांगितलं तुम्हाला की यांना आता माहिती आहे योजना अंतिम टप्प्यात आली, पाणी मिळणार आहे, आपण मोर्चा काढला, हंडा मोर्चा म्हणून पाणी भेटलं असं दाखवायचं.
धन्यवाद. हे होते संदीपान भुमरे आणि त्यांच्या मते खरे लबाड तर दानवे आणि खैरे आहेत आणि त्यांच्यामुळे छत्रपती संभाजीनगरकरांना पाणी मिळण्यास उशीर होतोय. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.